तर शिवसेना ठाकरेचे कल्याणमधील नवनिर्वाचित चार नगरसेवक अद्यापही नॉट रिचेबल आहेत. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांचा थेट पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार त्यांनी दाखल केलेली आहे. नॉट रिचेबल नगरसेवकांच्या शोधासाठी अधिकृत लेखी तक्रार दाखल झाली आहे. नगरसेवकांच्या जीवाला धोका आहे की त्यांचं अपहरण झालंय असा प्रश्न विचारला जातोय. सीसीटीव्ही, कॉल डिटेल्स या सगळ्यांसह तांत्रिक तपासणीची मागणी करण्यात आलेली आहे. जिथे असाल तिथून माध्यमांसमोर या. वरिष्ठांच्या आदेशानंतर तक्रार दाखल करण्याचं जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय.
तर कल्याण पूर्वला मधुर म्हात्रे तसेच कीर्ती ढोणे हे दोन नगरसेवक कल्याण पूर्व विधानसभेत असल्यामुळे आमची एक नैतिक जबाबदारी आहे की आमच्या पक्षाचे जे नगरसेवक नॉट रिचेबल आहे त्यांची चौकशी करणे, त्यांच्या सुरक्षिततेविषयी काळजी करणे आणि जे काय नॉट रिचेबल झालेलं आहे तर त्यांना जे काय अं, सत्ताधाऱ्यांनी पळवलेलं आहे तर त्याबद्दल आम्हाला एक आणि जनतेला पण जे काय अविश्वासाचं वातावरण झालेलं आहे की आमच्या चिन्हावर निवडून यायचं, जनतेशी पण प्रतारणा करणं हे कोणालाच आवडलेलं नाहीये. आणि त्यामुळे आज पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची मिसिंगच्या संदर्भात तक्रार दाखल व्हावी म्हणून अ, अर्ज केलेला आहे.